गोरगरीब व कामगार वर्गाच्या उत्थानासाठी राज्य व केंद्र सरकार विविध योजना राबवत आहे. त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे हेच आमचे खरे ध्येय आहे. ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी यांनी घेतलेला पुढाकार हा खरोखरच वाखाणण्याजोगा आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी केले. सरस्वतीवाडी, माळवाडी आणि फुले माळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत आहेर आणि उपसरपंच इंजिनियर मयूर बागुल यांच्या पुढाकारातून सोमवारी सात एप्रिल रोजी बालाजी मंगल कार्यालय देवळा येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात तालुक्यातील बाराशे बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास कामगार आयुक्त विकास माळी, गटविकास अधिकारी राजेश कदम, पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्यासह प्रमोद पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, डॉक्टर संजय निकम, डॉक्टर अनिल चव्हाण, ग्रामसेवक विजय देवरे, संभाजी देवरे, माजी सरपंच विलास भामरे व ग्रामपंचायतीचे सदस्य आणि अनेक बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायतीचे पदाधिकारी पुढाकार घेऊन गोरगरिबांपर्यंत योजनांचा लाभ पोहोचवत आहेत, हेच खरे मेक इन इंडियाचे यश आहे, असे गौरवोद्गार आमदार डॉक्टर आहेर यांनी यावेळी काढले. ते पुढे म्हणाले, सरकारच्या कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी स्थानिक प्रशासनाने अधिक जबाबदारीने काम करावे. एकही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी यंत्रणांनी सतर्क राहावे, असे निर्देश त्यांनी दिले.